Hi everyone, Akash this side. So ह्या व्हिडिओमध्ये आपण Terraform म्हणजे नक्की काय असतं आणि Terraform कुठे आणि कशासाठी यूज होतो हे बघणार आहोत. जर तुम्ही डेव्हॉप्सचं प्रिपरेशन करताय तर इन्फ्रास्ट्रक्चर ॲज कोड किंवा हार्डवेअर ऑटोमेशन ह्या गोष्टी तुम्ही खूप वेळेस ऐकल्या असतील. आता त्या गोष्टी काय आहेत आणि Terraform कोणता प्रॉब्लेम स्टेटमेंट सॉल्व्ह करतो हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. So before diving into Terraform, first आपल्याला हे अंडरस्टँड करावं लागेल की Terraform use करून आपण कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय. सो हे बघण्यासाठी आपण एक छोटंसं एक्झाम्पल घेऊया. Back in old days, around 1990 किंवा 2000च्या आसपास ज्यावेळेस जर एखादा नवीन प्रोजेक्ट मला डिप्लॉय करायचा असेल त्यावेळेसची प्रोसेस काय होती आणि त्यावेळेस ॲप्लिकेशन डिप्लॉयमेंट कशी व्हायची ते थोडं अंडरस्टँड करूया. ह्या पिरियडमध्ये ज्यावेळेस एखादा नवीन प्रोजेक्ट बिझनेसची टीम घेऊन यायची त्यावेळेस फर्स्ट बिझनेस अनालिस्टला ती अंडरस्टँडिंग दिली जायची की हा प्रोजेक्ट आहे, असा प्रोजेक्ट काम करणार आहे आणि ह्या ह्या गोष्टी या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्ड आहेत. मग बिझनेस अनालिस्ट पुढे काय करायचे की टेक्निकल लीड्स किंवा जे पण CTO आहेत, म्हणजेच काही जी टेक्निकल माणसं आहेत त्या लोकांना बिझनेस अनालिस्ट पूर्ण प्रोजेक्ट एक्सप्लेन करायचे. कशासाठी? की सो that ह्या लोकांना एक अंडरस्टँडिंग येईल की प्रोजेक्ट कसा वर्क होणार आहे, किती लोक तो प्रोजेक्ट यूज करणार आहेत आणि त्या प्रोजेक्टसाठी किंवा तो प्रोजेक्ट डिप्लॉय करण्यासाठी आपल्याला कोणत्या सर्व्हरची गरज लागणार आहे. सो हे अंडरस्टँड केल्यानंतर IT टीमकडे रिक्वेस्ट जायची. IT team पुढे ज्या पण रिक्वायरमेंट CTO किंवा टेक्निकल लीड्सने दिलेल्या आहेत त्या रिक्वायरमेंट घेऊन पहिला ते हार्डवेअर सर्व्हर पहिला विकत घ्यायचे आणि हे हार्डवेअर सर्व्हर विकत घेऊन नंतर मग ते ऑन प्रेमाइस म्हणजे कंपनीमध्ये आणले जायचे. त्याच्यानंतर पहिला त्याच्यामध्ये सिस्टम आणि नेटवर्कचं सेटअप व्हायचं. हे दोन सेटअप झाल्यानंतर त्याच्यानंतर त्याचा स्टोरेज कॉन्फिगर केला जायचा आणि त्याच्या जर काही बॅकअप पॉलिसी असतील, जर सिस्टममध्ये किंवा जर ॲप्लिकेशनमध्ये जर काही इश्यू आला तर त्याच्यासाठी एक बॅकअप पॉलिसी पण सेटअप केली जायची. आणि त्याच्यानंतर मग फायनल स्टेप असायची की जो पण प्रोजेक्ट डेव्हलप केलेला आहे डेव्हलपर्सने तो ऑपरेशन टीमला हँडओव्हर केला जायचा. मग ऑपरेशन टीम काय करायची की तो प्रोजेक्ट जो डेव्हलपरने डेव्हलप केलेला आहे तो त्या सर्व्हरवरती डिप्लॉय करायची. सो इकडे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये खूप सारे डिसएडव्हान्टेज आहेत. सो आता हे डिसएडव्हान्टेजेस किंवा प्रॉब्लेम नक्की काय आहेत ते अंडरस्टँड करूया. ऑलराईट, सो जर या प्रोसेसचे जर प्रॉब्लेम आपल्याला जर बघायचं असेल तर पहिला प्रॉब्लेम आहे की slow deployment, which is obvious because जेव्हापासून रिक्वायरमेंट कंपनीकडे येते तेव्हापासून या हार्डवेअर बाय करण्यापासून किंवा हे नेटवर्क आणि सिस्टमचं सेटअप, स्टोरेज सेटअप आणि बॅकअप सेटअप ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप टाईम जातो आणि हा टाईम गेल्यानंतर मग त्याच्यानंतर ॲक्च्युअल आपली डिप्लॉयमेंटची प्रोसेस स्टार्ट होते त्या सर्व्हरवरती.
त्याच्यामुळे जी ॲप्लिकेशन आपण डेव्हलप करतोय त्याची डिप्लॉयमेंटची प्रोसेस खूप स्लो होऊन जाते. नेक्स्ट प्रॉब्लेम किंवा नेक्स्ट डिसएडव्हान्टेज ह्या पूर्ण प्रोसेसचा जो आहे तो म्हणजे एक्सपेन्सिव्ह. जे पण आपण हार्डवेअर कंपोनंट जे विकत घेणार आहोत ते खूप एक्सपेन्सिव्ह असतात. युजली ज्यावेळेस पण आपण एखादा सर्व्हर विकत घेतो त्याच्यासोबत आपल्याला त्याचे लॅन सेटअप करावा लागतो, म्हणजेच काय की नेटवर्क रिलेटेड सेटअप करावा लागतो, त्याच्यासाठी आपल्याला नेटवर्किंग रिलेटेड कंपोनंट लागतात. स्टोरेज सेटअप करायचा असेल तर त्याच्यासाठी वेगळा सेटअप करावा लागतो, त्याच्यासाठी वेगळा हार्डवेअर पण विकत घ्यावा लागतो. सो इन जनरल he G entire process आहे ती खूप एक्सपेन्सिव्ह पण आहे. त्याच्यानंतर थर्ड लिमिटेशन किंवा थर्ड डिसएडव्हान्टेज जे आहे ते आहे लिमिटेड ऑटोमेशन. आता लिमिटेड ऑटोमेशन म्हणजे काय की let's say की ज्यावेळेस ही रिक्वायरमेंट आलेली त्यावेळेस आपली ॲप्लिकेशन फक्त 100 लोकच यूज करतील किंवा 1000 लोक यूज करतील अशीच एक रिक्वायरमेंट होती. बट जर ऑल ऑफ अ सडन समजा की हे 1000 युजर्स वाढून जर 10,000 युजर्स झाले किंवा 1 लाख युजर्स झाले तर हा जो पण हार्डवेअर कंपोनंट आपण बिल्ड केलेला आहे हा हार्डवेअर कंपोनंट एवढ्या सगळ्या युजर्सना सपोर्ट करू शकणार नाही. त्याच्यामुळेच जे ऑटोमेशन आहे ते देखील खूप लिमिटेड होऊन जातं. म्हणजेच काय की जर आपल्याला ऑटो स्केल करायचे आहेत काही गोष्टी तर त्या पण पॉसिबल नाही आहेत आणि डाऊन स्केल करायच्या असतील तर त्या देखील पॉसिबल नाही होत. त्याच्यानंतर फोर्थ डिसएडव्हान्टेज किंवा प्रॉब्लेम जे आहे ते ह्युमन एरर. Because ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये जर तुम्ही बघितलं तर system and network setup again human involvement आली, storage setup again human involvement आली आणि बॅकअपचा जो पण सेटअप आहे तिकडे पण ह्युमन इन्व्हॉल्वमेंट आहे. अलॉंग विथ this G operation team असेल ती देखील मॅन्युअली हा पूर्ण प्रोजेक्ट आपला ह्या पर्टिक्युलर सर्व्हरवरती डिप्लॉय करणार आहे. त्याच्यामुळे ह्या प्रत्येक ठिकाणी ह्युमन एररची पॉसिबिलिटी पण तेवढीच हाय असते. आणि हेच जर आपण पाचवा डिसएडव्हान्टेज किंवा प्रॉब्लेम जर बघितला, that is the wasted resource. For example, जर आपण फ्युचर स्कोप कन्सिडर करून जर समजा की आपली ॲप्लिकेशन पहिला आपण अज्युम केली की आपल्या ॲप्लिकेशनचे 10,000 किंवा 1 लाख युजर्स असतील आणि त्याच्यासाठी आपण चांगल्या कॉन्फिगरेशनचा एक सर्व्हर विकत घेतला, बट ओव्हर the time आपल्याला रिअलाईज झालं एवढे सगळे युजर्स आपली ॲप्लिकेशन यूज करत नाही आहेत. सो त्यावेळेस हे जे ॲडिशनल सर्व्हर किंवा जर ॲडिशनल कॉन्फिगरेशनचा जो सर्व्हर आपण बाय केलेला आहे तो वेस्ट होतो. म्हणजेच काय की जर त्याचा युजच नाही झाला तर ते वेस्ट रिसोर्स म्हणूनच कन्सिडर केले जातात. सो इन अ नटशेल तुम्ही बघाल की ज्यावेळेस क्लाउड एन्व्हायरमेंट किंवा क्लाउड प्रोव्हायडर्स अवेलेबल नव्हते त्यावेळेसची जी मॅन्युअल प्रोसेस होती त्याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स किंवा डिसएडव्हान्टेजेस होते. आणि ह्याच्यानंतर अराउंड 2002 2004च्या अराउंड AWS मार्केटमध्ये आला आणि AWSने हे सगळे जेवढे पण प्रॉब्लेम स्टेटमेंट आपण बघितले हे सगळे प्रॉब्लेम स्टेटमेंट ओव्हरकम केले.
आणि त्याच्यामध्ये आपण विदिन कपल ऑफ क्लिक्स एक नवीन सर्व्हर क्रिएट करू शकत होतो. फॉर एक्झाम्पल, जर मी माझ्या AWSच्या कन्सोलमध्ये जातोय तर विदिन कपल ऑफ क्लिक्स मी EC2 instance किंवा एक नवीन सर्व्हर लॉन्च करू शकतो, त्याची नेटवर्किंग सेटिंग करू शकतो किंवा त्याचा बॅकअप आणि स्टोरेज पण immediately within couple of clicks me create करू शकतो. बट आता तुम्हाला एक क्वेश्चन पडेल की ठीक आहे, हे तर सगळं झालं की बाबा आपण एक हिस्ट्री बघितली आणि त्याच्यानंतर क्लाउड एन्व्हायरमेंट कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, बट ह्याच्यामध्ये Terraform कुठे फिट होतो? सो जर तुम्ही EC2 कधी जर लॉन्च केला असेल तर एक EC2 instance launch करण्यासाठी स्ट्रेट फॉरवर्ड प्रोसेस आहे. फॉर एक्झाम्पल, जर मी इकडे नेम देतोय, इकडे काही कॉन्फिगरेशन सिलेक्ट करतोय आणि त्याच्यानंतर मग पुढे मी जर लॉन्च इन्स्टन्सवरती क्लिक करतोय तर इमिडिएटली माझा एक सर्व्हर क्रिएट होतो. आता ही पूर्ण प्रोसेस एक पर्टिक्युलर सर्व्हर क्रिएट करण्यासाठी खूप इझी आहे की जर माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये फक्त 1 किंवा 10 किंवा जास्तीत जास्त 20 जरी मला सर्व्हर क्रिएट करायचे आहेत तरी ते मी मॅन्युअली क्रिएट करू शकतो. बट तुम्ही कधी असा विचार केला आहे का की ठीक आहे, 1 किंवा 10 सर्व्हरसाठी ही मॅन्युअल प्रोसेस आपण इझिली करू शकतो, पण हेच जर मला 100 किंवा 200 सर्व्हरसाठी जिथे माझा इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठा आहे, ॲप्लिकेशन पण खूप मोठी आहे, ऑटो स्केलिंग डाऊन स्केलिंग पण खूप प्रमाणात होणार आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही मॅन्युअली एवढे सगळे सर्व्हर्स क्रिएट करत बसलात तर ह्युमन एरर होण्याची पण खूप जास्त पॉसिबिलिटी आहे आणि ते एंटायर वर्क फ्लो पण खूप हेक्टिक होऊन जातो. सो इकडेच Terraformचा यूज होतो की Terraform हा एक infrastructure as a code tool आहे. म्हणजेच काय की जर तुम्हाला कोणत्याही क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये जर हार्डवेअर प्रोव्हिजन करायचं असेल आणि त्या हार्डवेअर रिलेटेड कोणत्याही कॉन्फिगरेशन आहे तर त्या कॉन्फिगरेशन तुम्हाला क्रिएट करायचं आहे, तुम्हाला डिलीट करायचे आहे, तर विदिन कपल ऑफ क्लिक्स किंवा using a human readable configuration files. म्हणजेच काय की एक स्क्रिप्ट असेल, ती स्क्रिप्ट मी रन करणार आणि ती स्क्रिप्ट रन केल्या केल्या माझे 100 किंवा 200 जेवढे पण सर्व्हर्स मला क्रिएट करायचे आहेत विदिन कपल ऑफ मिनिट्स ते सर्व्हर्स क्रिएट होऊ शकतात, ते सर्व्हर डिस्ट्रॉय होऊ शकतात. So this is the power of the Terraform. So I hope की तुम्हाला अंडरस्टँड झालं असेल की Terraform नक्की कोणता प्रॉब्लेम स्टेटमेंट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. आता इकडे एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे Terraform हा एकटाच असा टूल आहे का की ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ कोड म्हणून बोलू शकतो? तर नाही. जर तुम्ही गुगल केलं की IaC tools तर तुम्हाला लिस्ट ऑफ टूल्स मिळतील जे IaCच्या अंडर येतात, म्हणजेच इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ कोडच्या अंडर येतात. फॉर एक्झाम्पल, AWSचं स्वतःचं क्लाउड फॉर्मेशन म्हणून एक टूल आहे, ओपन टोफू म्हणून एक टूल आहे. जर कॉन्फिगरेशन मॅनेजमेंटचे जर टूल तुम्ही बघितले तर इकडे अँसिबल, पपेट ह्याच्यासारखे वेगळे वेगळे टूल्स जे IaCच्या कॅटेगरीमध्ये बसतात. सो हे तर झालं की आधी कोड डिप्लॉयमेंटची प्रोसेस कशी व्हायची, त्याच्यानंतर क्लाउड आल्यानंतर तो प्रॉब्लेम स्टेटमेंट कसा सॉल्व्ह झाला आणि त्या क्लाउडमधले जे अजून प्रॉब्लेम स्टेटमेंट होते ते Terraformने कसे सॉल्व्ह होतात.
मग आता क्वेश्चन आहे की आपण Terraform नक्की का वापरायला हवा? सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Terraform नक्की का वापरायला हवा आणि त्याच्यासोबत Terraform use करून आपण EC2मध्ये सर्व्हर कसा क्रिएट करू शकतो ह्याचा एक सिम्पलसा डेमो देखील बघणार आहोत. सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So this was it from my side. I will see you in the next one.